अ महाराज.
महाराज हो, महाराज, बाजूला महाराज.
महाराष्ट्र स्वराज्य, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा.
नमस्कार. आज गोविंद महाराजांच्या पावनभूमीमध्ये नानासाहेब प्रताप हरी पाटील यांच्या प्रचारार्थ मी पूनम आपल्या सर्वांच्या भेटीस आलेली आहे. आज सकाळपासून नानासाहेबांचा प्रचार आपण पिंपळगाव हरेश्वर येथे करत आहे आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पिंपळगाव हरेश्वर येथे दिसला आहे. बऱ्यापैकी म्हणजे सगळ्याच स्तरातील लोकांनी, ते प्रौढ असो किंवा तरुण वर्ग असो, सर्वांनी नानासाहेबांना निवडून देण्याची आम्हाला ग्वाही दिलेली आहे. कारण त्याच्यासाठी कारणही तसंच आहे, पिंपळगाव हरेश्वर एक मोठे गाव आहे, एक गोविंद महाराजांची पुण्यभूमी आहे, प्रति पंढरपूर आहे, आपल्याला सर्व माहिती आहे. एवढ्याच मोठ्या गावामध्ये विकास हा शून्य आहे. म्हणजे विकासाचा दर्जा म्हटला तर ते रस्ते नाही आहेत. गावात खूप मोठं मार्केट आहे, पण त्याची अवस्था फार हे आहे. खरं तर गावात उपबाजार समिती पाहिजे, मुलांना रोजगार पाहिजे, रोजगार नाहीये मुलांना आणि पाण्याचा व्यवस्था नाहीये, बस स्थानक नाहीये. अतिशय म्हणजे भरपूर असुविधा गावात आहे, पण तरीही गावात शिक्षणाची सुविधा नाहीये. तरीही गाव ते 10 वर्षापासून, 15 वर्षापासून सहन करत आलंय. नक्कीच जे आपण घराणेशाहीला तडा देऊन सगळ्यांनी आम्हाला ग्वाही दिली की नानासाहेबांसारखा सक्षम उमेदवार आम्ही आपल्या माध्यमातून निवडून देऊ आणि सगळ्यांनी जो प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल मी खरंच पिंपळगाव हरेश्वरांचे आत्तापासूनच धन्यवाद मानते, कारण मला पूर्ण 100% याची गॅरंटी आहे की येणाऱ्या विधानसभेच्या 20 तारखेच्या निवडणुकीत या गावातील सर्वच मंडळी, म्हणजे ते तरुण वर्ग असो किंवा प्रौढ वर्ग असो, सर्वच महिला वर्ग असो, या नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांच्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या पेनाच्या नीब या निशाणीवरती आपले मत देणार आहेत आणि नानासाहेबांना आपले आशीर्वाद देणार आहेत आणि येणाऱ्या सगळ्या समस्या नानासाहेबांच्या माध्यमातून या सोडवल्या जातील, याची मी आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून ग्रामस्थांना ग्वाही देते की येणाऱ्या 2 वर्षातच आपण सगळा विकास करू आणि पिंपळगाव हरेश्वरचा कायापालट करू. त्यामुळे आपण सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सरळ खरंच ग्रामस्थांचे आभार मानते. पुढेही 20 तारखेला तुम्ही असेच सहकार्य करा आणि आशीर्वाद द्या. धन्यवाद.
बोला.
आपला पक्ष आहे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष, त्याची निशाणी आहे सप्तकिरणांसह पेनाची नीब. पेनाची नीब ही नवीन इतिहास घडवणार आहे. शुभका लिखणं असं म्हणतात. त्यामुळे आपली ही पेनाची नीब आपल्या इथल्या गरीब शेतकरी बांधवांसाठी एक नवीन इतिहास लिहिणार आहे. धन्यवाद.
मी किशोर भिकनराव गरुड, स्वराज्य पक्षाचा सदस्य. आमच्या पक्षाचे, स्वराज्य पक्षाचे श्री नानासाहेब प्रतापराव हरी पाटील हे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांची निशाणी आहे पेनाची लीप. वास्तविक पाहता एक सामान्य माणूस, एक सामान्य शेतकरी, कष्टाळू शेतकरी आजपर्यंत विधानसभेच्या इलेक्शनसाठी प्रत्येकाला पुढे करत गेले. प्रत्येक त्या त्या किशोरआप्पा पाटील, किशोरआप्पा पाटील, दिलीप वाघ यांच्यासारख्या मातब्बर लोकांना प्रताप हरी पाटील यांनी अतोनात सहकार्य करून यांना निवडून दिले.
पाटील.
आतापर्यंत प्रत्येक समाजाच्या लोकांनी नानासाहेबांना <clears throat> तुम्ही का पुढे होत नाही बा, त्याच्यामुळे प्रत्येक भडगाव तालुक्यातले प्रत्येक नागरिक घरोघरी प्रत्येक जण नानासाहेबांना भेटून नानासाहेबांना उमेदवारी करण्याची शक्ती दिली. त्याच्यामुळे नानासाहेबांनी हा फॉर्म भरला. शेतकऱ्यांचे प्रश्न आजपर्यंत कोणी सोडवले नाही. वास्तविक पाहता किशोरआप्पा पाटील हे विधान सभेचे <clears throat> सदस्य आणि त्या सत्ताधारी पक्षाचे असल्यामुळे त्यांनी त्या शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला नाही. वास्तविक आवाज उठवायला पाहिजे होता त्यांनी आणि त्यांनी आवाज उठवला नाही. शेतकऱ्यांच्या तो नाच प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला भाव नाही, कपाशीला भाव नाही, प्रत्येक धान्याला याला भाव नाही. अशा प्रसंगी असताना कांदा, परत कांद्यासाठी सुद्धा या आप्पासाहेबांनी काहीच केलं नाही. आप्पासाहेब असो, दिलीप वाघ असो, यांनी 15 वर्षात या पाचोरा तालुक्यात, पाचोरा भडगाव तालुक्याचं अतोनात नुकसान करून ठेवलेलं आहे. परंतु आजपर्यंत कोणी आवाज उठवला नाही. आता <clears throat> त्यांची आता रॅली वगैरे वगैरे झालेली, पण त्या वास्तविक आता त्यांचा प्रचार सुरू चालू आहे. त्याप्रमाणे आम्ही सुद्धा प्रचार करतोय. आम्ही त्यांच्या बाबतीत काही बोलणार नाही हो, पण आम्हाला आमचं काम करायचं आहे, शेतकऱ्यांसाठी लढायचं आहे. हा शेतकऱ्यांचा एक प्रकारचा हा एक लढवया व्यक्ती या आजपर्यंत आज आला नाही, पुढे कोणी आला नाही. तर नानासाहेब या शेतकऱ्यांसाठी पुढे आले. सर्व शेतकऱ्यांनी त्यांचा सहकार्य करावं आणि त्यांना निवडून द्यावं ही अपेक्षा.
पेनाच्या टीपने नवीन इतिहास लिहिणार आहे का?
हा. नानासाहेबांचा निशाणी आहे पेनाची लीप.
2024च्या निवडणुकीच्या निमित्तानं परिवर्तन महाशक्तीच्या तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्र स्वराज्य पक्षातर्फे नानासाहेब प्रतापराव हरी पाटील, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक यांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं अनेक उमेदवार, मातब्बर उमेदवार या मतदारसंघात उमेदवारीसाठी सज्ज आहेत. शेतकरी पुत्र, भूमिपुत्र ते स्वतःला म्हणून घेत आहेत, पण खऱ्या अर्थानं नानासाहेब प्रतापराव हरी पाटील हे एक सधन शेतकरी आहेत आणि शेतीचं, काळ्या मातीची सेवा करत असताना कुठलंही काम अगदी वखर नांडण्यापासून तर एखाद्या माजलेल्या बैलाला नाथ टोचण्यापर्यंत नानासाहेब काम करू शकतात. हे इतर उमेदवारांना तुम्ही सांगावं, त्यांनी करून दाखवावं, ते करू शकत नाही. ते काम नानासाहेब करू शकतात. आणि अनेक गोरगरीब कुटुंबांना नोकरीची संधी उपलब्ध करून देणारं हे कुटुंब आहे. जळगाव जिल्ह्याला तत्कालीन लोकल बोर्डाचा पहिला अध्यक्षपदाचा बहुमान हा नानासाहेबांचे वडील कर्मवीर तात्यासाहेबांना मिळालेला होता आणि त्यांचा प्रगल्भ असा वारसा घेऊन नानासाहेब आपली जनसेवेची कामं पुढे नेत आहेत. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आग्रह केला आणि शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव नानासाहेबांनी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. आणि एका छत्रपतींनी, छत्रपती संभाजीराजेंनी एका छत्रपती घराण्याला भोसले कुलीन नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या सर्व चॅनल्सवाल्यांच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना, तमाम जनतेला नम्र विनंती करतो की येत्या 20 तारखेला सप्त किरणांसह पेनाची नीब या निशाणीवर नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांना मतदान रूपी आशीर्वाद देऊन आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावे. आणि नानासाहेब निवडून येणारच आहेत, हा इतिहास होणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तर या इतिहासाचे साक्षीदार आपण सुद्धा आपलं मतदान रूपी आशीर्वाद देऊन व्हावं अशी कळकळीची विनंती मी नानासाहेबांच्या वतीने आपणास करतो. धन्यवाद.
गोविंद महाराज.